अश्विनी दाभाडे यांना मत म्हणजे विकासाला मत: चंद्रशेखर बावनकुळे. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील आडगाव बाजार पंचायत समिती गणाचे भाजपचे अधिकृत उमेदवार अश्विनी बाळू दाभाडे आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार देवराव कराळे यांच्या प्रचारासाठी आयोजित जाहीर सभेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेला संबोधित केले. अश्विनी दाभाडे यांना निवडून देणे म्हणजे आपल्या भागाच्या विकासाला कौल देणे होय, असे ठाम प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. सभेतील महत्त्वाचे मुद्दे. डबल इंजिन सरकारचा फायदा. देशात मोदी सरकार आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार असल्याने विकासाची गती वाढली आहे. हा विकास तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक प्रतिनिधी भाजपचा असणे आवश्यक आहे. पालकमंत्र्यांचा पुढाकार. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी कोट्यवधींचा निधी आणला आहे. हा निधी योग्य कामांसाठी वापरण्यासाठी सक्षम प्रतिनिधींची गरज आहे. मूलभूत सुविधांवर भर. आपल्या भागातील रस्ते, पिण्याचे पाणी आणि आरोग्य व्यवस्था सुधरवण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये हक्काचा माणूस पाठवावा, असे आवाहन बावनकुळे यांनी केले. येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटण दाबून अश्विनी दाभाडे आणि देवराव कराळे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपल्या हक्काचा माणूस निवडून द्या आणि भागाचा कायापालट करा. चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री. या सभेत कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह दिसून आला असून आडगाव बाजार परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.